Gujarat मधल्या सोमनाथ मंदिराखाली तीन मजली इमारत सापडली आहे. या मंदिराखालच्या खोदकाम
या खोदकामात काही बुद्ध लेण्याही सापडल्या आहेत. सोमनाथ मंदिर अनेक वेळा मुस्लिम राजांच्या आक्रमणामध्ये नष्ट करण्यात आलं होतं. अनेक वेळा हे मंदिर पाडण्यात आलं आणि बांधण्यात आलं. सातव्या शतकात मैत्रक राजानं बांधलेलं हे मंदिर अरबांनी पाडलं. मग परिहार राजा नागाभटनं पुन्हा हे मंदिर बांधलं. पुन्हा ते नष्ट झालं. राजा भीमदेव कुमारपाल यांनी पुन्हा हे मंदिर बांधलं. सतराशे सहा मध्ये औरंगजेबानं हे मंदिर उद्ध्वस्त केलं. त्यानंतर थेट एकोणीसशे एक्कावन्न मध्ये सरदार वल्लभभाई पटेलांनी सोमनाथाचं मंदिर बांधलं. अनेक आक्रमणांमध्ये नष्ट झालेलं हे मंदिर पुन्हा पुन्हा उभं राहिलंय. त्यामुळेच इथल्या खोदकामात तीन मजल्यांची नवी इमारत सापडली आहे. या निमित्तानं नवा इतिहासही सापडणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
सरकारनं मुद्रांक शुल्कात दिलेल्या सवलतीमुळे गेल्या चार महिन्यात मुंबई, नवी मुंबई आणि पुण्यात सर्वाधिक घर खरेदी झाली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत ही नोंदणी सर्वाधिक आहे. मुद्रांक शुल्कात तीन टक्के सवलतीमुळे ही वाढ झाली आहे. या सवलतीचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत दोन टक्के मुद्रांक शुल्कात म्हणजे स्टॅम्प ड्युटीत सवलत देण्यात आली आहे. नागपुरात नायलॉन मांजामुळे गळा कापल्या गेल्यामुळे सतरा वर्षीय मुलगा गंभीर जखमी झालाय. आदित्य भारद्वाज असे या जखमी मुलाचं नाव आहे. गळा कापल्याची जखम गंभीर असल्यानं आदित्यला अलेक्सिस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तिथं त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. दोन महिन्यांपूर्वीच आदित्यच्या वडिलांचं कोरोनामुळे निधन झालं होतं. जालन्याहून रिसोडकडे जाणाऱ्या बसचा भीषण अपघात झाला. ट्रकला ओव्हरटेक करताना बस चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. शहरातील कन्हैयानगर भागातल्या दत्तनगर परिसरातून भरधाव वेगानं बस जात असताना बस चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि बस थेट सिमेंटची वॉल कंपाऊंड तोडून गोदामात शिरली. बसमध्ये सगळे प्रवासी सुखरूप आहेत. कार नीट लॉक न करणं एकाला चांगलंच महागात पडलंय. सोशल मीडियावरती सध्या त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. एका कार चालकानं दुकानाबाहेर कार पार्क केली. अनावधानानं तो कार लॉक करायला विसरला. नेमकी हीच संधी साधत एक चोरटा कारमध्ये शिरला आणि त्यानं कारमधील पैशांची बॅग हातोहात लांबवली. तेव्हा कार चालकानं कार पार्क करताना ती व्यवस्थित लॉक झालीय का याची एकदा खातरजमा करा.
Zee चोवीस तास.